नुसतं नाचाचं पडेल राहतं.
शिवा, इकडं बाय. शिवा, नवे कपडे कोण घातले? दाखव बरं नवे कपडे कुठे? नवे कपडे कोण घातले शिवा?
हो बाई.
यदू ना घातले?
यदू पडन बरं का बाई.
अरे, नवे कपडे, नवे कपडे कोणा घातले रे?
पडलं का?
नको. इकडे तू, इकडे पहिले.
काय केलं हिला? काय केलं?
इकडं वय, इकडं व्हाय ना, ती आणि ना इकडं व्हाय ना.
काय केलं सांग पटकन.
काही नाही, तिनं हे केलं तर बसेल तो पडला.
हो बाय ओ.
<laughs> येते तुला किती बारा सांगेल. व इकडं मार खाशील.
2 मिनिटं, भेंडीची भाजी करते हा.
नाही बाई, नाही बाई. शिवा, कोणा पाळलं बाई तुला? कोणा पाळलं? हो, तो तू गण चांगलं करायला जाती, त्याचं नाही काही, पण मग ते पडत त्यो कोण मारला शिवा?
झापत नाही ना. झापत नाही, काही नाही, रिकामं काम नाही करायचं.
अहो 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 अहो.
फक्त हात धरला होता ते लगेच खाली बसलं.
अहो, पण मग तू पण चांगलं करायला जाते, पण ते पडत ना, म्हणजे तो आवरच येता ना. हा, नाही पण नाही पण नाही, रडू नाही, रडू नाही शिवा. अरे पण नवे कपडे कोणा घातले रे? नवे कपडे कोणा घातले? अहो, अहो.
असं कुठकडे घालत होता असं.
कशा अशा गुदगुल्या करायच्या? अशा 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 अशा. नाही बाई, तो आता रडूच राह, पडला होता तो. पडला होता ना तो.
मी फक्त हात धरला, ते लगेच खाली झोपलं.
चाल, ते.